नमस्कार, मी मेघा तुमचं स्वागत करत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा दिवस तुम्हाला सुखाचा समाधानाचा जावो हीच बाप्पाचरणी प्रार्थना. तर हे बघा, तुरीचं कालवण करायचं आहे आज. मस्त गावरान तूर आहे आणि म्हटलं कुकरमध्ये शिजायला घालावं, कुकरमध्येच लवकर शिजते. तर भरपूर टाईम लागतो बरं का तूर शिजायला. आणि आज जायचं आहे शैला ताईला ना आम्हाला जायचं आहे एका दुकानात. तर पटपट सगळं घरातला स्वयंपाक वगैरे उरकून आता आम्ही जाणार आहोत. तर साहेब आणि मी निघालेलो आहे, त्या दोघी जणी गेलेले आहेत ॲटोनी पुढं आणि साहेबांना त्याच रोडने जायचं होतं. मग मी म्हटलं मी येते त्यांच्यासोबत.
ही छान आहे ना?
कलर पण खूप छान आहे. वाव, ग्रीन कलर भारी आवडतो. किती लावते?
हा, खरेदी आहे, रेडी आहे. बघा बघा, पंधराशे जोडी हो.
पंधराशे मध्ये जोडी का? पंधराशे मध्ये जोडी का? कमी नाही का?
कमी नाही, कमी करून जाईल. कमी करूनच पंधराशे जोडी येते.
रेट खूप लावताय.
बाराशे तेराशेची साड्या मस्त एकदम नॅशनल कंपनी,
खूप छान आहे.
यायच्या काय
केसरी नंदन ब्रँडेड.
ये.
घ्यायचे
विचारा, कमी करतात का?
कमी नाहीत ना, तोच तर प्रॉब्लेम आहे.
कमी करा मग. ठीक आहे.
तर पाटील ताईंना ही साडी आवडलेली बरं का, पण कमी नाही करत ना, त्यामुळं त्यांनी तिघींना तीन काढल्या पण होत्या, है ना.
ही माझी, ही तुमची, ही पाठक ताईंची.
माझी कलर छान आहेत पण
मला एवढा भारी कलर काढला का तो.
हा बरं, ही पाठक आहे ना, ही तुम्हाला.
तुमच्या आवडीचा तो कलर आहे पण.
तर मस्त साड्या आहेत, पण प्राईस खूप आहे. किती प्राईस सांगितली हो?
अहो साडेचारशे पाहिजे होतं किंवा पाचशे पाहिजे.
साडेसातशे आहे की नाही? पाचशे पाहिजे.
साडेसातशे सांग.
साडेसातशे म्हणतायत.
आणि इकडं सेल लागलेला आहे साडेतीनशेला, कोणती पण साडी घ्या साडेतीनशेला.
एकदम लाईटचा तुका दिसतो ताई.
ए ही ती ह्याच्यामध्ये पण श्रीराज पैठणीमध्ये पण छान आहे.
हम्म, व्हाईटवाल्या ना सोमवारसाठी तिने आणलेले आहे. तर इथं भरपूर गर्दी आहे आणि मेन म्हणजे ह्या दोघी जणी साड्याच घ्यायला आल्या होत्या, पण साडी खूप महाग आहे त्याच्यामुळे काही घेतली नाही.
तीन परकर घेतले, चार परकर.
आणि इथं शैलाताईंनी ना चार प्रकार घेतले.
एक छान कलर आहे. तर मग खूप दिवस परकर हा कलर त्याचा होता पण घेतला नाही.
हाच घेतला ना,
हा घेतला.
दोन घेतले.
एकच घेतला. चला मग दुसरी शॉपिंग बघूया आपण.
इकडे बघा,
दोघी पण छान दिसतोय की.
छान दिसतोय ना?
हम्म.
हाय, आपल्या तब्येती पण छान दिसतोय.
हम्म. घेतलं एक आपण
ड्रेस घ्यायला आलो होतो.
पेटीकोट घेतला,
झालं की तुमचं?
चला, यांची झाली ना शॉपिंग,
हा पेटीकोट झाले झाले.
एक गाऊन घेतला. चला.
तर हा मस्त बॉटल ग्रीन आहे आणि शैलाताईंना नाही आवडत बॉटल ग्रीन, मी घेईन म्हटलं. आणि हा तर नेव्ही ब्लू कलर आहे.
हा रुपाली ताई आवडलं का?
हम्म, त्यांचा फेवरेट आहे नेव्ही ब्लू.
आहे का?
हम्म.
छान आहे ते. त्यात काढा दुसरा कलर.
इतक्या साड्या बघितल्यात ना यांनी दोघींनी, भरपूर साड्या बघितल्यात तरी कंटाळा नाही आला त्यांना.
किती कलर होते?
पण ते रेट नाहीत ना व्यवस्थित लावत.
हा बोला.
लावतील ना आपण त्या साईडला बघू दे. छान आहे ताई. हे पाठवून दे.
पाठीमागे आधीच केलं. त्यात तेच तेच आहेत का कलर ते? त्याच्यात तीनच कलर आहेत का?
काय
असं छान लागते त्या थोडीशी मस्त टेस्ट.
ताई आलेले आहेत चॉकलेट घेऊन आणि साड्या दाखवायला घेऊन आल्यात.
हो
बाहून आले होते सुट्टीवर, बाहूंनी भरपूर खरेदी केलेली त्यांच्यासाठी.
वाव, म्हणजे माझ्यापेक्षा हा कलर चांगला वाटतोय.
ताई, मी ऑन मी पहिले घेतली ताई, तुमच्या भाऊनी त्या घेतलं आलेली ताई.
कलर वेगळे वेगळे त्याच्यात गोल्डन मध्ये.
तिथं बस, तिथं बस.
हं?
तर ही आहे
ही शिफॉनचा कपडा आहे आणि हा
घेतलं
इंस्टाग्राम viral साडी.
ऑर्गेन्झाचा.
मी इकडे ताई हे करून हे ना एकदा ना असं
ही आहे शैलाताईंची. शैलाताईंनी दुकानातून घेतली,
जरा ब्लाऊज आहे.
करायला घेतलं का मग होतच ना त्या हाताने
कविताताईंनी आणलेली आहे ऑनलाईन,
ऑनलाईन छान वाटते
हा
ऑनलाईन वाली साडी.
ब्लाऊज.
शिफॉनचा कपडा आहे आणि हा ऑर्गेन्झाचा आहे.
आलं नव्हतं ताई, बाईला लेस मी ही लावली.
आणि हा ताईंनी ब्लाऊज शिवलेला आहे त्याचा. ताई ब्लाऊज दाखव.
असं दाखव
हा ताईंनी स्वतः शिवलेला ब्लाऊज आहे.
बाजूची सांगा कोणती डिझाईन, कोणता पप आहे? बलून.
बघा, असं आहे.
आजकाल trending चालली ना ही डिझाईन ब्लाऊज.
हम्म हम्म त्याला आतमधून पण बाजू आहे का?
बॅक हुक आहे.
आतमधून आहे ना बाई, का तुम्ही लावली?
हम्म, आहे.
हाय हाय.
त्याचं काही युजच नाही ना त्याला.
ह्या ताई ना स्वतः ब्लाऊज शिवतात.
आज तर ती लावली.
ह्या दोघी पण स्वतः ब्लाऊज शिवतायत.
आणि लेस कशी मीटर भेटली?
ही वन ट्वेंटी वाटते ताई, हंड्रेड का वन ट्वेंटी हो, एवढंसं उरलं पण मी काही यूज नाही केलं, म्हणजे किती केलं
एका मीटर मध्ये झाली. पुढे पण पॅटर्न
तेच उरलेलं इकडे ऍड केलं. ही तुमची किती?
माझी नऊशे नव्याण्णव.
हा, फक्त आठशे ताई, मुलचंदमध्ये,
हा आम्ही
आली मुलचंदमध्ये.
वाघोलीच्या वाघोलीच्या मुलचंदमध्ये ताई.
हो का? वाघोलीला कुठे आहे मुलचंद?
मी खरं ऍक्च्युली ही साडी घ्यायला गेली.
वाघुलीला मुलचंद कुठे?
हा, आपल्या चंदननगर जातो ना ताई, त्या लेफ्ट हँडला जाताना मी खरं ना ही साडी घ्यायला गेली आणि ह्या दुसऱ्या साड्या घेऊन घेतल्या.
घेतली आणि बघ.
ही पण साडी छान आहे.
ती कितीला भेटली?
ही चौदाशे ऐंशीची ताई.
त्या वाघोलीच्या मुलचंदमध्येच.
हो, एकाच जागी ताई.
शिफॉनचाच आहे कपडा हा.
तुमच्या भावांकडून होतं हे गिफ्ट, सात हजार काहीतरी पडलेलं. ते पिनअप साईटच राहू दिली ताई, फक्त नव्हतं.
ही साडी छान आहे.
ही पण छान आहे. अजून मी उघडलेच
कलर छान आहे हा.
ही काय वेलवेट आहे का?
नाही ताई. दोन हजार ऐंशी, दोन हजार ऐंशी.
कोणता कपडा आहे तिचा?
हे बघा, असं आहे ताई, ऑर्गेन्झा टाईप आहे थोडंसं.
शिफॉनचेच आहेत.
लाईट लहान ताई, अजून छान दिसते.
शिफॉन.
सगळ्या मुलचंदमधून घेतलेत का?
हम्म, एकाच दुकानात ताई घ्यायला गेलेली, दुसराच काही आणि घेऊन आली.
तसंच होतंय.
हा, ही शोल्डरवर, ही एक दुसरी हातात आणि ही एक इकडच्या खांद्यावर. तिघ साड्या सोडायचा जीव करत नाही. एक ताई खाली बघता एक तरी मला ती.
ही पण हा?
शॉपिंग भरपूर साड्यांची केली.
भरपूर ताई, जे आवडलं जिथे हात ठेवला ते भेटत होतं, मग घ्यायचं होतं. तरी पण बर्थडे गिफ्ट राहून गेलं ताई माझं.
येणार आहेत ना भाऊ बर्थडे गिफ्ट द्यायला.
हे वेगळंच आहे. हो ताई,
हा कलर खूप छान वाटतो.
ही पण जास्त महाग नाही ताई, अडीच हजारचीच आहे.
ब्लाऊज शिवले का?
मी म्हणते काय तुम्हाला, तेच तर बोलले, जसं मी मेसेज केलाय मला तेच आले रिप्लाय मध्ये.
एकच फक्त रेडी झालंय का?
अशी दाखवा, उभी करा साडी.
ब्लाऊज झाले का म्हणे शिवून?
आता खोलू का?
उघडा, अजून उघडलीच नाही आहे, पण उघडा.
अशी उभी दा उभी पकडा ना, उभी पकडा, फक्त उभी पकडा.
अरे
हम्म, छान वाटते.
चांगली वाटते ना ताई?
डार्क राणी कलर आहे
हम्म.
मला तिचं आहे ना ताई हेच आवडलेलं फक्त ऑनलाईन हे आणि ह्या लाइनिंग मुळे.
ना? बॉर्डर का? हा हा, वेल आहे ना मग.
हे छान आहे ना ताई कलर.
कढाई छान आहे.
हम्म.
कढाई जरा टेकडी छान.
कुठे आहे पण ते वाघ मुलचंद?
आपण इकडून असं गेलो ना ताई वाघेश्वर कडून चंदननगर साईड जायचं, आपलं क्वार्टर नाही होतं का तिकडं, ह्या हाताला लगेच येतं.
हा हा, नवीन झाले का?
नवीनच असेल ते. भरपूर आहेत पण तिथे शॉप ताई, होलसेल खूप आहे.
नाही तर तिकडे फक्त ते सुरत स्ट्रक्चरचेच आहेत ना, सुरतचे.
हो, त्याच्या पण पहिले पडतो ताई.
हा का?
एम एम लिहिलेलं आहे बघा.
हा हा,
छान आहे. मला हा कलर आवडतो.
मला पण आवडते. मला म्हणजे माझ्याकडे आहे नाही,
आवडला?
कलर माझा फेवरेट कलर आहे
याच्यामध्ये ताई कुठला तर रेड होता, म्हटलं नको रे बाबा रेड नको देऊ म्हटलं
माझ्याकडे अशी साडीच नाही ताई ह्या कलरची.
हा डार्क नाही.
ताई. त्याला मी उलट मला घ्यायची हीच होती, पण मी त्याला उलट म्हणायची अजून कलर दाखव, म्हणजे मला हे येईल आयडिया येईल कुठला छान आहे, पण नको होतं.
हम्म. पण जे आपल्या पहिल्या नजरेत पडतं ना तेच आवडते आपल्याला.
हा, आणि रेड होता म्हटलं नाही माझ्याकडे.
ह्या बऱ्याच साड्या होत्या.
तुम्हाला बघा ड्रेस पण सोनाला तुम्ही दिलेला ह्याच कलरचा किती छान वाटतो तो कलर.
हा, असंच सोनाला पण छान दिसत, सोनाला पण छान दिसत होत ताई.
तुम्ही त्या दिवशी घातला होता, पाहिलं होतं मी.
ती तर पूर्ण पंजाबी दिसत होती डायरेक्ट.
<laughs>
कधी घातलेलं
दुसरं छान वाटते
तिचा ते तिकडं कॅम्पला गेलते ना तेव्हा प्रोग्राम होता.
पण हिला आहे ना ताई मला हे करावं लागेल ना वर थोडं असं
हम्म, हो हो, पूर्ण केलं
हा ब्लाऊज बघ ताईंचा.
वरून पिको करायला लागेल ना.
पूर्ण ताई.
त्यांनी असतंच केलं.
याला छान करून दिलाय ताई त्यांनी, फक्त त्याला त्यांच्याकडून करून दिलाय.
आपल्याला शिवून चांगलं वाटलं.
आले आता पाचशेच्या
आहेत नाही ह्याच्यात पण आणि कमी पण आपल्याला काही कलर
अहो ह्या साडी त्यांनी तक्षशिला घेतली, तक्षशिला.
ताई इकडच्या मुलचंदला जा, खूप साड्या.
त्याचा पण ब्लाऊज नाही राहिले, ती पण द्यायची आहे. सगळ्या साड्यांच्या
हो, आणि हे बघा ताई, आपल्या ह्याच्यात हे काम आहे ना, ते आताच्या ह्याच्यात हे काम नाही, फक्त प्रिंट आहे बघा.
मुलचंदलाच जायचं. तुम्हाला साड्या वगैरे घ्यायच्या असल्या ड्रेस इथं
एकदा व्हिजिट करा तुम्ही.
ही कोणती साडी हो?
बर्थडेच राहिलंय ताई माझा.
आपण हे करतोय पण
त्यातला बड्डेच आहे.
नाही ताई, बाकी अजून
<laughs> नाही.
बाकी अजून घ्यायचंय ते.
म्हणजे आमच्या गावाला लय बडत आहे.
ही साडी लय भारी, मला आवडली बरं का ही साडी.
हा कलर आवडला ना?
हम्म.
अरे ह्याच्यात पण होते की हे कलर.
आणि डिझाईन होता की, पण त्याच्यावर वर्क ही बघितलं ना, वर्क
होते कॅमेऱ्यात कलर वेगळे वाटतात, पण तशी किती ओरिजिनल भारी वाटते.
हे कितीला घेतली ताई?
ही चौदाशे ऐंशी.
ते वर्क मुळे नाही का?
हो,
ही सूत
पॅरासिटिंगला ही एक घातली पुढच्या नंतर ह्या बघितलं पण नाही ताई कधी सुद्धा.
कधी घालायला.
टायमिंगच प्रॉब्लेम असा होऊन जातो आपला की काहीच नाही केलं.
साड्या हा विषय अतिप्रिय.
हो.
<laughs>
जेवढ्या त्याला कमी
आता पण गेलो तरी पण घेऊनच येऊ ताई आपण.
अहो आम्ही सुद्धा आता बघून आलो साड्या. आता काय ती साडी आवडली होती तुम्हाला जी सांगितली ती, पण तो कमीच करीना अजिबात,
तीच एक आवडली नाही तर कोणत्या एवढं खास नाही वाटलं ना.
नाही आवडल्या.
आणि तिथे रेट खूप लावते ताई पण.
नाही, शंभर दोनशे काढतो ना.
वाटतं ना बांधणीची ना मस्त होती पण ती ना ब्लॅक वाली.
पाचशे पर्यंत दिले असते तरी आपण तीन घेतले असते ना. मला त्याचा ब्लाऊज शिवायचं.
तर चला, मस्त कविता ताईंची साड्यांची शॉपिंग बघितलेली आहे. खूप छान छान साड्या आहेत, भाऊंनी गिफ्ट केलेले आहेत. आता भाऊ परत सुट्टीवर येणार आहे आणि परत बड्डेचं गिफ्ट देणार आहे.
हो, आपलं राहिलंय की ताई बघ.
हा,
पेंडिंग मध्ये राहिलेले त्यांचं गिफ्ट भेटेल ना.
आणि आम्ही काय काय शॉपिंग करून आलो ना ते शैलाताई दाखवतील तुम्हाला.
चला तर या इकडे बसा.
छान आहे कलर, छान आहे कलर,
हा, तर दोघी दोन कुर्त्या घेऊन बसलेत बघा, दोघींनी दोन कुर्ते आणलेले आहेत.
छान कलर आहे ना.
हम्म.
आम्ही ना राधिकामध्ये गेलेलो आणि खूप छान तिथं सध्या सेल पण लागले आणि कुर्त्यांचं, त्यामुळे आम्ही तिथं गेलो साड्यांचं. साडी पण एक घेऊन आलो आणि ह्या दोन कुर्त्या.
हम्म.
ही पण दाखवा तुम्ही, चला.
हा पण कलर खूपच छान कॉटन मध्ये आहे आणि मस्त आहे ना कॉटन.
हम्म. बिझनेस टाकायचा का आपल्याला आता?
हो, आपल्याकडून कोणीच घेणार नाही बरं का ताई.
ऑनलाईनच करूया ना,
आपण तरी घेऊन येऊ, पण आपल्याकडून कोणीच घेणार नाही.
<laughs>
फौज फौजी फौजी बायकांनी आता हा बिझनेस चालू केलेला आहे इथं कुर्त्या विकण्याचा.
ऑनलाईन बिझनेस करूया सुरू ना. आणि ही साडी पण दाखवा ना, राहिली दाखवाय.
हा, ही पण ही पण आणली ना,
हम्म. ही शैलाताईंनी साडी घेतलेली आहे.
हे बी राधिकामधूनच घेतली.
हम्म.
ब्लाऊज शिवायचं आहे अजून. छान आहे तिकडे कशा साड्या घेऊन तशा आहेत ना.
इंस्टाग्राम viral sari शैलाताईंनी घेतलेली आहे.
हा, ही साडी छान वाटते ना.
ते आपण सगळेजण एकाच दिवशी घालू.
हम्म.
हम्म.
तुमचा बी हा कलर आहे.
नागपंचमीला
सगळ्यांनी सगळ्यांनी
नागपंचमीला घालायची का?
तुमचं ब्लाऊज ह्यामध्ये तयार नाही करणार
चालेल.
मग तर मरून.
कोणता पण ब्लाऊज
तुम्ही. घेतलेलीच नाही हा कलरची साडी तर काय करणार, वेगळा कलर घेतला तुम्ही.
असू दे ना, चालेल त्याचा.
नाही पण हे त्याच्यातलंच आहे ना ताई.
पण हा साडी तर तीच आहे ना, साडी तर तीच आहे ना.
हा, त्याच्यात
हम्म.
उलट छान वेगळे वेगळे पण असतं तर उलट आणि भारी दिसेल.
चालेल ना मग. चला नागपंचमीला सगळीच घालून शूट करू. चला, मस्त
हो.
हम्म.
मस्त viral sari.
छानपैकी तयार व्हा.
हम्म. आणि पण हे साडी घातली पाहिजे
वा, साड्या व्हायरल होऊन गेल्या आणि आता आपण व्हायरल होऊ.
आपण सगळ्याच्या शेवट.
<laughs> आपण सगळ्यांच्या शेवट व्हायरल होऊ.
आता नवीन आले असेल ना इंस्टाग्रामला,
हम्म.
ह्याच्यातच आले नवीन.
तर चला, आज आमची शॉपिंग तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. नवीन असल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
Bye bye.